Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस पक्षाच्या वतीने भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीसाठी डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी नामांकन अर्ज दाखल केला. यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक नेते, माजी मंत्री, माजी आमदार आणि हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. गेल्या 25 वर्षानंतर भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच EVM मशीनवर पंजा निवडणूक चिन्ह पाहायला मिळत असल्याने ही निवडणूक अधिक चुरशीची झाली असून भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत असली तरी प्रत्यक्षात या मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत पाहायला मिळत असून महाविकास आघाडीच्या वतीने आज शक्ती प्रदर्शन करून प्रशांत पडोळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
इंडिया अलायन्सच्या उमेदवार म्हणून आज प्रशांत पडोळे यांचं आम्ही नामांकन या ठिकाणी दाखल केलेलं आहे. आणि यामध्ये आप पार्टी असेल, कम्युनिस्ट असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, असे अनेक संघटना ज्या इंडिया अलायन्समध्ये आहेत त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट या उमेदवाराला आहे. पंजा या चिन्हावर ही निवडणूक भंडारा गोंदिया लोकसभेत होऊ घातलेली आहे. जवळपास 26 वर्षानंतर पंजा हे चिन्ह या ठिकाणी आता पुन्हा आलेलं आहे आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या जनतेची पसंती सुद्धा पंजा चिन्ह आहे. त्यामुळे आता या सगळ्या अलायन्स आणि अलायन्सची ताकद आणि जनतेचा आशीर्वाद यामुळे आमचे उमेदवार प्रशांत पडोळे हे बहुमतानं निवडून येतील अशा पद्धतीचं वातावरण आपण आजच पहिल्या दिवशीच, कारण की गण जमली तर गवळण जमते असं एक म्हण आहे आमच्या भागात, ती परिस्थिती आज आहे आणि चांगल्या मताने उमेदवार प्रशांत पडोळे निवडून येतील.
काय अजेंडा आहे निवडणुकीचा नेमका?
अजेंडा आम्ही दिलेला आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी आणि राहुल गांधीजींनी ज्या पद्धतीनं देशामध्ये हजारो किलोमीटर यात्रा करून या देशातल्या महिलांची भूमिका असेल, तरुणांची भूमिका असेल, शेतकऱ्यांची भूमिका असेल, हातावर कमवणाऱ्या खाणाऱ्यांची भूमिका असेल, कामगारांची असेल, या सगळ्या जाणून घेऊन ज्या 25 गॅरंटी दिलेल्या आहेत त्या गॅरंटी घेऊन आम्ही लोकांच्या समोर जाणार आहोत. ज्या जुमलेबाजांनी गेल्या 10 वर्षामध्ये गॅरंटी तर पूर्ण केलीच नाही, गॅरंटी शब्दाला काळीमा लावण्याचं काम केलं, त्या जुमलेबाजांना आम्ही जनतेच्या समोर त्यांचं वास्तविक उघड करू.
कांग्रेस के साथ में चलेंगे. आज आपको दिखाई है जो माहौल है कांग्रेस के प्रति और महाविकास आघाड़ी के प्रति जो माहौल है भंडारा गोंदिया जिला लोकसभा क्षेत्र में हमारे नाना काका जी के नेतृत्व में हम ये लड़ाई लड़ने जा रहे हैं. और आज के डेट में आपको बता रहा हूँ कि भरघोस मतों से आज अपन चुन के आ गए हैं यहाँ पे भंडारा गोंदिया जिले में और यही लहर पूरे देश में जाएंगी, MAHARASHTRA में जाएंगी और यहाँ पे बीजेपी की सरकार संपूर्ण नष्ट होंगी यहाँ से और इंडिया की सरकार यहाँ पे स्थापन होंगी.
NTV news Marathi, Bhandara.